मोहिते पाटील यांच्या भेटीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे हे शिवरत्न बंगल्यावर पोहोचले.
अकलूजमधील मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. भाजपचे प्रशांत परिचारक हे मोहिते पाटलांची भेट घेऊन बाहेर पडताच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हेही मोहिते पाटलांच्या भेटीला दाखल झाले होते. मोहिते पाटलांनी तुतारी हातात घेतल्याचं जाहीर केल्यामुळं माढा लोकसभा निवडणुकीत आता नवा ट्विस्ट निर्माण झालाय. माढा लोकसभेतून भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून मोहिते पाटील आणि रामराजे समर्थकांमधून विरोध सुरू होता. काही दिवसांनी हा विरोध कमी होईल असं पक्षश्रेष्ठींकडून सांगण्यात येत होतं, मात्र हा विरोध कायमच राहिला. अखेर बुधवारी जयसिंह मोहिते पाटील यांनी तुतारीच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. तत्पूर्वी मोहिते पाटलांशी चर्चा करण्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक हे शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले होते. त्यानंतर थोड्याच वेळात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हेही शिवरत्नावर पोहोचले. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी बोलताना अमोल कोल्हे म्हणाले की मोहिते पाटलांनी तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे, मात्र पाहूया पुढं काय होतं ते, असं म्हणत वेट अँड वॉचची भूमिका अमोल कोल्हे यांनी मांडली. राज्यात ही महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
घरातला विवाह सोहळा होता आणि त्यासाठी आलो होतो. आणि मोहिते पाटील घराण्याशी हे फार जुने ऋणानुबंध आहेत आणि त्यासाठी विजयदादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो लग्न सोहळ्यासाठी.
नाही,
ही भावना सर्वसामान्य जनतेची आहे. सर्वसामान्य लोकांचं हे म्हणणं आहे की या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेब ज्या धडाडीने ते महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतात, ती महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही हातात असावी अशी अनेक कार्यकर्त्यांनी मी अकलूजमध्ये आल्यानंतर एक इच्छा बोलून दाखवली.